Lokrajya News 24, नवा शोध नवी बातमी.
अल्पवयीन मुलीचा पाठलाग करून तिला आत्महत्या करण्याची धमकी देऊन तिचा मानसिक छळ केल्याप्रकरणी एका तरुणावर पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा प्रकार कोंढवा खुर्द येथे घडला आहे. याबाबत पीडित 17 वर्षीय मुलीच्या आईने कोंढवा पोलीस ठाण्यात गुरुवारी फिर्याद दिली आहे. पोलिसांनी रमजान अब्बास पटेल, वय 19, राहणार शिवनेरी नगर, कोंढवा खुर्द याच्यावर IPC 354 ड सह पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांची 17 वर्षीय मुलगी पुणे कॅम्पमधील वेस्टर्न कॉम्प्लेक्स येथे कामाला आहे, तर आरोपी रमजान पटेल हा देखील त्या ठिकाणी कामाला आहे. आरोपीने मागील काही दिवसांपासून फिर्यादी यांच्या मुलीचा वारंवार कामाच्या ठिकाणी आणि घरी जाताना पाठलाग केला. गुरुवारी फिर्यादी यांची मुलगी घरी येत असताना आरोपीने तिचा पाठलाग केला. तसेच तिला तू मला आवडते, तू जर माझ्यासोबत बोलली नाही तर मी आत्महत्या करेन अशी धमकी देऊन तिचा विनयभंग केला. मुलीने याबाबत घरात सांगितले असता मुलीच्या आईने कोंढवा पोलिसात धाव घेत आरोपी विरोधात फिर्याद दिली आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक थोरात करीत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya News 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.